श्री गणपती स्तोत्र. श्री गणेशाय नमः. अथ श्री गणपती स्तोत्र प्रारंभः. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्रचंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजिती, अव्यया ध्याती नित्यकाळी, तुझे नाव विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकल नाम कलिमलदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणाचा अंकित, तव चरणा माझे प्रणिपात, देवाधिदेवा तू एकदंत, परिसे विद्यापना एक माझी, माझा लडिवाळ तुझ करणे, सर्वापरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी, गौरीपुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अनन्यार्थी, रक्षिणे सर्वार्थाचे स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय, तूच माझी करिसी सोय, अनाथनाथा गणपती, गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका भालचंद्रा, हेरंबा शिवपुत्रा, विघ्नेश्वरा अनाथबंधू, भक्तपालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशना मंगलमूर्ती, विश्ववदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे, नमन माझे श्री गणनाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे, नमन माझे शंभूतनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे, नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझिया दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तूची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी, मी दरिद्री अभागी स्वामी. चित्त जडावे तुझिया नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. ही गणपती स्तोत्र जो करी पठण, त्यासी स्वामी देईल अपार धन, विद्यासिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूरवदन देईल पै, त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करोनी यथास्थित, स्तुतिस्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी षण्मास हे जपता, नव्हे कदा असत्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्रीगणपतिस्तोत्रं संपूर्णं. श्रीगजाननार्पणमस्तु.